नमस्कार मैत्रिणींनो, गुड आफ्टरनून. कशा आहात सर्वजणी? तर आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओ स्किप करता न पाहावे आणि अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ असणार आहे. तरी मी सर्वांना एक माहिती सांग म्हणजे एक माहिती सांगणार आहे, जी की आम्हाला आमच्या ग्रुपवर पडलेली आहे तालुकास्तरीय. आपणाला जे केंद्र शासनाचं मानधन जानेवारीपासून थ भेटलेलं नाही ते म मंजूर झालेलं आहे आणि आलेलं आहे. ते जवळपास चार दिवसात पडेलच आपल्या खात्यावर, आपल्या खात्यावर जमा होईल. अतिशय आनंदाची बातमी आहे सर्व मैत्रिणींसाठी. आणि मी आत्तापर्यंतचे जेवढे व्हिडिओ आण आणलेले आहे त्यात शंभर टक्के खरेच आहेत ते, म्हणजे असं अफवा किंवा दुसऱ्याचं ऐकून असं काहीच नाही. मी स्वतः एक आशा स्वयंसेविका आहे आणि माझा जिथपर्यंतचा अनुभव आहे आणि प्रत्यक्ष मी म्हणजे आपण काय अनुभवतो, आपणाला काय माहिती आहे, माहिती भेटते आणि वरून काय येते तेच मी आपल्यासोबत शेअर करते. मला आपल्यासोबत शेअर करायला आनंदच वाटतो आणि मला मला जेवढं माहिती आहे तेवढं इतरांना पण माहिती, माझ्या आशाताईंना पण माहिती व्हावं म्हणून मी म्हणजे माझी आवड म्हणून मी असं सर्वांपर्यंत मला जितकं माहिती आहे तितकंपर्यंत तितकं पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर काहींचं असं म्हणणं आहे की <clears throat> जे दोन महिन्याचं मे आणि जून राज्य शासनाचं वाढीव मानधन जे होतं ते काही जिल्ह्यात पडलं नाही. माझ्या मैत्रिणींनी काही कमेंट केले आहेत मागच्या व्हिडिओला, आम्हाला पडलं नाही म्हणून. मी विचारलं त्यांना जिल्हा कोणता आहे, त्यांना काय वाटलं काय नाही काय माहिती नाही, त्यांनी टाकलं नाही जिल्हा कुठला आहे म्हणून. मी विचारल्यानंतर जरी कुठं पडलं नसेल, कुणाला अजून आपल्या खात्यावर जमा झालेलं नसेल तर तुम्ही तुमच्या बी सी एम यांना विचारा का जमा झालं नाही म्हणून. जवळपास आमच्या इकडं तीन तारखेला जमा झालेला आहे आणि मी लगेच दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ काही अडचणीनुसार मला त्या दिवशी बनवता आलं नाही व्हिडिओ, म्हणून मी तरी दुसऱ्या दिवशी लगेच बनवून टाकलेला आहे. तरी तुम्ही पण तुमच्या बी सी एम यांना विचारा आणि कुठं जर जमा झाले नसेल, शक्यतो आता सगळीकडे जमा झालेलंच असेल.
आणि आता राहिलं होतं केंद्र शासनाचं, तर इथंपर्यंतच माहिती आलेली आहे आम्हाला पण. तालुकास्तरीयपर्यंत आलेलं आहे केंद्र शासनाचं मानधन. तर जवळपास चार दिवसात जमा होईलच आपल्या खात्यावर. ही <clears throat> आपल्यासाठी खूप अत्यंत महत्त्वाची बातमी आहे सर्व आशाताईंसाठी. किती दिवस झालं किती दिवस झाले मानधन नव्हते, काहीच नाही, सर्व कामे तशीच रखडलेली होती. आता थोडंसं कुठं बरं वाटतंय, म्हणजे आपल्या कामाचा मोबदला आपल्यापर्यंत आलेला आहे. अजून खात्यावर जमा झालेला नाही, पण होईलच, चार दिवसात होईलच. आणि राहिला जून महिना, तर ते पण आता जरी नाही झालं तरी पुढच्या महिन्यात का असेना जून आणि जुलैचं जमा होईलच. त्याच्यामुळं आतापर्यंत जानेवारी आणि मेपर्यंतचं मानधन आलेलं आहे, वरून मंजूर झालेलं आहे आणि चार दिवसात आपल्या खात्यावर जमा होणारच आहे. तरी सर्व आशाताईंनी आता म्हणजे आपल्यासाठी खूप ही आनंदाची बातमी आहे, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तरी सर्वा स सर्वांनाच आनंद झालेला आहे. आपलं जानेवारीपासूनचं थकीत मानधन भेटणार आहे आपणाला. अशाच आपल्या नवी आपल्या ज्या नवीन अपडेट आहेत त्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर भेट द्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून टाका, मी त्या सोडवण्याचा प्रयत्न करीन. जिथंपर्यंत मला समजते तिथंपर्यंत मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. मी पण तुमच्यातलीच एक आहे आशाताई. माझा अनुभवच तुम्हाला सांगते मी, इतर दुसरं काही नाही. तरी सपोर्ट करा मला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर नेक्स्ट व्हिडिओ ज्या दिवशी मानधन जमा होईल किंवा इतर काही अपडेट येईल त्या दिवशी मी नवीन व्हिडिओ घेऊनच येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.